नमस्कार मित्रांनो, कोकणी_म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅनड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या, तर अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणे मे मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा दहा व्हिडिओ आहेत आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा दहा व्हिडिओ आहेत. खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या सागरगोटा जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओत नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहीन. तर त्यापैकीच ही एक व्हिडिओ आहे जी की आहे माती लावण्याबद्दल. माती लावणं म्हणजे काय, जसं की आता तुम्ही माझ्या चॅनलला एक वर्ष सुद्धा झालेलं नाही आहे, सो तुम्हाला पूर्ण एका सीझनमध्ये म्हणजे एका वर्षामध्ये काय काय कोकणात होतं ते पूर्ण मी दाखवू शकलो नाही, because वर्ष नाही झाले ना. तर ही व्हिडिओ आहे ना चॅनल चालू करायच्या अगोदरची आहे. सो तिथे तुटकळ भाषेत मी सांगितलं आहे कशा प्रकारे, तर तुम्ही थोडंफार बघा, एक आठवण म्हणून मी अपलोड करतोय की सुरुवातीला मी कशा प्रकारे व्हिडिओ बनवायचो किंवा बनवली आहे. तर माती लावणे म्हणजे काय असतं, तर त्या व्हिडिओत मला जसं सांगता आलंय तसं मी सांगितलंय, त्याला व्हॉइस ओव्हर सुद्धा नाही केलंय मी, कारण की जे आहे ते खरं खरं. सो त्यावेळेचं माझं नॉल म्हणजे त्यावेळेचं माझी सांगण्याची पद्धत बघा, व्हिडिओ कशी वाटते तुम्हाला आणि मला कमेंट करून कळवा.
आम्ही आज सकाळ सकाळी मातीला लावतो दाढीला. कोकणातला असाल तर माती कसं लावतात ते वगैरे तुम्हाला माहीत असेल. ते काल माती ख खतली होती, तिथलीच माती इकडे आज लावत होतो सकाळपासून. ते पूर्ण ब्राऊन ब्राऊन दिसत आहे, ते लावून झालेले आहे पूर्ण आणि हे लावत आहे. सकाळी लवकर आलो होतो त्यामुळे काही दिसत नव्हता, तर आता संपता संपता दिसायला लागले. तर आता व्हिडिओ काढली काढतोय. हे असते माती लावायची पद्धत.
तिकडे सकाळ सकाळ काकी पाण्यावरती आल्या आहेत. तिकडे एक विहीर आहे, आमची विहीर तिकडे आहे आणि सगळीकडेच विहीर आहेत. कोकण बोलला की शेवटी एक अजून एक पद्धत असते हुंदीर न्यायची. बघू आता काय करता येते. संचित हुंदीर घेऊन जा, मुशी सोड नेऊन.
झाली बस, घेऊन टाकलेलं तिथे.
हुंदीर न्या, ते मुशीत न्या, पाण्यात न्या ना, पाण्यात न्या त्या बांधा बांधान. आता हुंदीर न्यायची पद्धत असते, म्हणजे जसं की आपल्या शेतात जे भात वगैरे खाणार हुंदीर असतो तो अशी न्यायची पद्धत असते. ती इकडे सोडला मग इथं जाऊ दे मुशीत, अशी पद्धत असते. फायनली माती लावून झालेली आहे. आता चहा पिऊन कल्टी. फायनली सकाळी दाढ दाढीला माती लावली होती आणि आता आग लावत आहोत. पप्पाने आग लावली आहे आता. बाकीचे लोक दाढी तणवत आहेत. तणवत आहेत म्हणजे कसं सांगू तुम्हाला, समजून जा. इकडून लावू, ह्या साईडून, ह्या साईडून आग लावू. हा.